दुसऱ्यांदा सद्भावना रॅली काढायची दीड वर्षात दुसऱ्यांदा सद्भावना रॅली काढण्याचा हा प्रसंग इथं कोल्हापुरात आला आहे हा यायला नको होता तर तो आला आहे आणि याच्यावरूनच आपल्याला लक्षात येतं आहे की इथलं वातावरण जे समतेचं वातावरण आहे सगळ्यांना एकत्र ठेवण्याचं वातावरण आहे हे मुद्दामून बिघडवायचा प्रयत्न निश्चित चालू आहे खरं तर विशाळगडावर इंडिया आघाडीने त्या ठिकाणी मदत केली मात्र इंडिया आघाडीने केलेली मदत ही के भूमीपणाची मदत होती अशा पद्धतीचाही आरोप त्या ठिकाणी कुठल्या पद्धतीने इंडिया आघाडीने जी मदत केली त्या ठिकाणी भूंगीपणाची मदत होती अशा पद्धतीची भूंगी पदा का प्रश्न येतच नाही मदत म्हणजे मदतच आहे कमी आहे किंवा जास्त आहे पण मनापासून जेव्हा वागते आपल्याला मदत करावी तेव्हा आपण दोन मदत करतोय जिल्हा पोलीस अधिक्षकांच्या दंगल निश्चित थांबवता आली असती त्यात काही प्रश्नच नाही आहे आणि त्यांनी थांबवली नाही म्हणून हे घडलं दोन भूमिका वेगवेगळ्या व्यक्तींची वेग वेग राहू शकते आहे आणि माझी भूमिका आहे ती मी स्पष्ट केली आहे महाराज गजापूरला तुम्ही ज्या वेळेला महिलांच्या व्यथा ऐकून घेत होता त्यांच्या कानातलं काढून घेतलं असं सांगत असताना तुम्ही बंटी बटल्यांना दोन्ही कानाला हात लावून सांगत होतं की बंटी यांच्या कानातलं पण काढून घेतले मात्र विरोधकांच्याकडून तुम्ही त्या मुस्लिम समाजाची माफी मागा लागल्या असं व्हिडिओ व्हायरल झालेला आहे काय सांगा तो चुकी चुकीचा आहे त्यावेळेस काय होतं मीचा तो व्हिडिओ परत एकदा बघितला तिथं काय चालू होतं सगळ्या बायकांचं आणि पुरुषांचं जोरजोरात बोलणं चालू होतं ऐकू येत नव्हतं काही तेव्हा मी बरोबर ऐकण्याच्या दृष्टीकडून जर असं असं केलं हात वर केलं तुम्ही कानाला हात लावून माफी मागताय असा असं असा असा त्यांनी अर्थ घेतला आपण त्यांची माफी मार मागण्यासाठी गेलो होतो आपण त्यांना मदत करण्यासाठी गेलो होतो तर उद्या एम आय एम ची जलील झाली कोल्हापुरात येत आहेत तर या निमित्तानं मी असं ऐकतोय की त्यांनी इथं येणार नाही म्हणून असं कळवलं आहे